कल्याणमधील सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळून सहा जण मृत्यू तर सहा जण जखमी झाले होते. एकवीस मेला घडलेल्या या घटनेनंतर खडबडून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने धोकादायक इमारतींना नोटिसा बजावण्यास सुरुवात केली. तसेच अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यास सुरुवात केली आहे. आश्चर्य म्हणजे सरकारी इमारत धोकादायक असून आजही त्या इमारतीत सरकारी कामे सुरू असून कामानिमित्त नागरिक येतात. तहसीलदार सचिन शेजाळ यांनी पालिका प्रशासनाला डोंबिवली पश्चिमेकडील भावे सभागृह असलेल्या अतिधोकादायक इमारतीमधील मंडळ अधिकारी ठाकुर्ली कार्यालय आणि तलाठी कार्यालय असून सदर कार्यालय इतरत्र स्थलांतर करण्याकरता पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी असे पत्र दिले. महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव संतोष केणे, प्रणव केणे व राहुल केणे यांनी सदर इमारतीची गुरुवारी पाच तारखेला पाहणी करून मंडळ अधिकारी रवींद्र जमतारे व तलाठी कासार यांची भेट घेतली. kalyandombivli महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र अंतर्गत असलेली भावे सभागृह इमारत धोकादायक आहे. या इमारतीत महाराष्ट्र शासन महसूल विभागाचे तलाठी कार्यालय आहे. भावे सभागृह इमारत धोकादायक असल्याने येथील कर्मचारी जीव मुठीत घेऊन कामकाज करीत आहेत. आमचे कार्यालय दुसरीकडे चांगल्या ठिकाणी स्थलांतर करावे अशी मागणी येथील कर्मचारी करत आहेत. याबाबत महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव संतोष केणे पालिका आयुक्तांची भेट घेणार आहेत. kalyandombivli महापालिका अंतर्गत हजारोंच्या संख्येने धोकादायक इमारती आहेत. यामध्ये काही शासकीय व पालिकेच्या इमारतींचा देखील समावेश आहे. पालिका आयुक्त कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून खाजगी धोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी तत्पर आहेत. मात्र शासकीय व पालिकेच्या इमारतींबाबत काळजी घेतल्याचे दिसून येत नाही असं महाराष्ट्र काँग्रेस सचिव संतोष केणे सांगतात. केणे यांनी गुरुवारी सकाळी डोंबिवली पश्चिम विभागातील भावे सभागृह येथील इमारतीची पाहणी केली व त्यावेळी त्यांनी तेथील कर्मचाऱ्यांनी आपले गाऱ्हाणे सांगितले. विशेष म्हणजे या इमारतीत असलेल्या महसूल विभागीय तलाठी कार्यालयाअंतर्गत ठाकुर्ली, नवागाव, डोंबिवली, पाथर्ली, आयरे, भोपर, गावदेवी, काटई, संदप, उसरघर, कांचनगाव, कोपर, जुनी डोंबिवली ग्राम महसूल अधिकारी येथे काम करत आहेत. तेथील अधिकाऱ्यांनी पालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्तांना पत्र पाठवून आम्हाला इतरत्र कुठेही कार्यालय जागा द्या असे पत्र पाठवले. परिणामी या त्यांच्या पत्राला न्याय देऊन धोकादायक भावे सभागृह इमारतीतील कर्मचाऱ्यांना वेळीच दुसरीकडे शिफ्ट करावे असे केणे यांनी मागणी देखील केली. येथील कर्मचाऱ्यांवर कोणतेही संकट येण्याअगोदर लवकरात लवकर याबाबत व्यवस्था करावी असेही केणे म्हणाले.